गावामध्ये गेलो होतो. दगडवाडी गावामध्ये गेल्याच्या नंतर सगळं गावचं गाव त्या ठिकाणी एकत्रित आलं आणि इतक्या मोठ्या संख्येनं आपल्या जवयाच्या गावामध्ये एकत्रित आलेले लोक त्यांना बघवले नाही, कुठंतरी भीती वाटायला लागली आणि हेच वातावरण पूर्ण बाजूला सुद्धा जाईल याच्यामुळं काहीतरी त्या ठिकाणी नवनाथ पाटील आमचे बोलत होते. नवनाथ पाटील बोलत असताना त्यांच्यावर आक्षेप घेतला गेला की यांनी माता माया माया माय बहिणीवर काहीतरी वेगळ्या पद्धतीनं बोललं, परंतु तो जो व्हिडिओ आपल्या समोर सादर केला गेला तो तोडमोड करून सादर केला गेला. तंत्रज्ञान आता खूप विकसित झालेलं आहे, इकडचा शब्द तिकडे टाकता येतो, तिकडचा शब्द इकडे टाकता येतो. पूर्ण व्हिडिओ आपल्याकडे उपलब्ध आहे अण्णा. आम्ही आज तुम्हाला वाटलं असेल की तीन सभा झाल्यानंतर हे कुठे गेले, आम्ही हायकोर्टच्या वकिलांना बोलवलं, त्यांच्याकडून माहिती घेतली, वेगवेगळ्या वकिलांना बोलवलं, तो व्हिडिओ दाखवला. त्या व्हिडिओमध्ये कोणतीच गोष्ट नवनाथ पाटील आक्षेपार्ह नव्हती. आणि माझा प्रश्न आहे, दोन हजार एकोणावीस साली ज्या वेळेस अर्जुनराव खोतकर साहेब लोकसभेला उभं राहणार होते त्यावेळेस कार्यकर्ता म्हणून मी ज्या पद्धतीनं अण्णांचं काम करतोय त्याच पद्धतीनं नवनाथ पाटील अर्जुनराव खोतकर या मतदारसंघामध्ये उमेदवार राहिले पाहिजे लोकसभेला म्हणून काम करत होते. काम करत असताना त्यावेळेस ते याच पद्धतीनं अग्रेसिव्हपणे काम करत होते. काम करत असताना त्यांनी त्यावेळेस अशाच पद्धतीचं त्या ताईवर काहीतरी बोलले, आक्षेपार्ह बोलले असं सांगितलं गेलं. खरं म्हणजे जर ते बोलले गेलं असेल तर त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, परंतु जेवढं मी त्यांना ओळखतो त्याच्यानुसार माता माऊलीचा सन्मान करणारा माणूस जर कोणी असेल तर तो आमचा Navnath Patil Daud, हे सुद्धा मी ठामपणे सांगू शकतो. खरं म्हणजे ज्यावेळेस त्यांच्यावर मग ताईच्या विरोधात बोललं म्हणून काही उतावीळ कार्यकर्ते, खरं म्हणजे या उतावीळ कार्यकर्त्यांनाच यांना पाच पाच वेळेस निवडून आल्यानंतर जर ते पडले असतील तर ते असल्या उतावीळ कार्यकर्त्यांमुळे पडलेले. आणि यांनी काय केलं, ज्या पद्धतीनं आता दगडफेक केली, आमच्या वाहनांवर दगडफेक केली, त्याच पद्धतीनं त्यावेळेस नवनाथ पाटलावर केसेस दाखल केल्या गेल्या. केसेस दाखल केल्याच्या नंतर हा बिचारा बाहेर फिरत होता, सैरा विरा कुठंतरी पळत होता, आपल्याला कुठं आसरा मिळतो का ते बघत होता. वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्यावर अटॅक केला जात होता, हल्ले केले जात होते. त्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक त्यांच्या घरी गेले. त्यांच्या घरी ते स्वतः उपस्थित नव्हते. त्यावेळेस त्यांची सत्तर वर्षाची आई घरामध्ये होती, त्यांचे वडील घरामध्ये होते, त्यांची लहान मुलगी जी सात वर्षाची होती ती घरामध्ये होती, त्यांचा पाच वर्षाचा मुलगा घरामध्ये होता. त्यांच्या भावाला मारहाण करण्यात आली, त्यांच्या आईला धक्काबुक्की करण्यात आली, त्यांच्या पत्नीला लोटलाट करण्यात करण्यात आली, शिवीगाळ करण्यात आली. आणि मग तुम्ही जर म्हणत असाल की ताईच्या विरोधात बोललं तेव्हा तुमचं जर रक्त उसळत असेल जर तुम्ही खऱ्या अवलादी असाल तर त्यावेळेस तुमचा तुमचं रक्त उसळलं पाहिजे होतं. ज्यावेळेस नवनाथ दौडच्या आईला सुद्धा लोटल्या जात होतं, ज्यावेळेस त्याच्या आईला धक्काबुक्की केल्या जात होती, तेव्हा तुमचं रक्त का उसळलं नाही? गरीबाची आई आहे म्हणून ती माता भगिनी नाही का? गरीबाची बायको आहे म्हणून ती माता भगिनी नाही का? तुमची श्रीमंताच्या घरातली पोरगी आहे म्हणून ती तुमची ताई म्हणता, तिच्यासाठी रस्त्यावर उतरता. आणि मग आमच्या सर्वसामान्य कुटुंबातून जो पुढे आलेला आहे, शेतकरी कुटुंबातून जो पुढे आलेला आहे आणि नेतृत्व करण्याचं काम करतोय, गोरगरिबांसाठी उभं राहण्याचं काम करतोय, तो जेव्हा बोलला तर त्याच्या आईवर जेव्हा धक्काबुक्की केली जात होती, आता फेसबुकवर बघितलं तर त्याच्यावर अश्लील शिवीगाळ केली जाते. मग गरिबाची जी आई आहे तर ती माता माऊली नाही का? हा प्रश्न माझा त्या भारतीय जनता पार्टीचे जे गाव गुंडांनी हल्ला केला तर त्यांना माझा प्रश्न आहे. आणि म्हणून मी आता त्यांना एक आवाहन करणार आहे की जर तुम्हाला निषेध करायचा असेल तर खऱ्या अर्थानं आता ज्या पद्धतीनं फेसबुकवर तुम्ही लिहायला लागलेले त्याचा सुद्धा तुम्ही निषेध केला पाहिजे. आणि ज्या भ्याड हल्ला कालच्या ताफ्यावर करण्यात आला त्याचा मी जाहीर शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आज आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली, घटनेनं जे अधिकार दिले ते अधिकार दाबण्याचं काम केलं जाऊ लागलं. आज आपल्याला आपलं बोलण्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाऊ लागलं. आपलं मत मांडलं पाहिजे हे बाबासाहेबांनी सांगितलं, आपण मत दिलं पाहिजे हे बाबासाहेबांनी सांगितलं, परंतु आज आपल्याला बोलण्यापासून रोखलं जाऊ लागलं, आपल्याला गावात जाण्यापासून रोखलं जाऊ लागलं. आणि म्हणून मी सांगतोय की ही जी निवडणूक आहे तर ही चंद्रकांत दानवे विरुद्ध संतोष दानवे फक्त एवढीच नाही, तर ही गरीब विरुद्ध श्रीमंत आहे. आणि ही लढाई या ठिकाणी जी दादागिरी, भाईगिरी, हुकुमशाही, ह्या हुकुमशाही विरुद्ध.